लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धेत अर्पणा परीट यांचे यश. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन, शिक्षण व प्रशिक्षण परिषद, पुणे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या नवोपक्रम स्पर्धेत कुमार विद्या मंदिर, टाकवडे, तालुका शिरोळ येथील अध्यापिका अर्पणा पोपट परीट यांनी सादर केलेला 6C the cube of learning, शिक्षणाचा घन 6C या नवोपक्रमास प्राथमिक शिक्षक गटातून जिल्हास्तरावर द्वितीय स्तर, राज्यस्तरावर चतुर्थ क्रमांक मिळाला. नुकताच यांचा SCERT Pune येथे सहसंचालक डॉक्टर अनुराधा ओक, उपसंचालक डॉक्टर कमलादेवी आवटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नवोपक्रम सादरीकरणासाठी त्यांना कोल्हापूर जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर अंजली रसाळ, डॉक्टर सरिता कुदळे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी यांचे प्रेरणा लाभली. हे पारितोषिक त्यांना प्राथमिक शिक्षक गटातून मिळाले. या विषयाबद्दल त्यांचे मान्यवरांनी अभिनंदन केले.